आपल्या बेल्हे गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नंबर 1 च्या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने आपण सर्वच जण या ठिकाणी उपस्थित आहोत. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर मंडळी, त्याचप्रमाणे सर्व शिक्षकवृंद, सर्व पालकवर्ग आणि आज खरं तर ज्या कार्यक्रमाचे जे खरे शिल्पकार आहेत ते माझ्या सर्व बालमित्रांचे मी प्रथमतः या ठिकाणी स्वागत करते. आज खरं तर शाळा म्हणजे केवळ पुस्तके, धडे आणि शिक्षण, परीक्षा एवढंच नव्हे, तर शाळा म्हणजे केवळ आपल्या विद्यार्थ्यांचं एक व्यक्तिमत्व घडवणारी एक सुंदर प्रयोगशाळा आहे. आज खरं तर या शाळेच्या माध्यमातून आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना एक नवीन पुढं जाऊन त्यांच्या विकासाला एक चालना मिळते. आणि खरं तर या शाळेच्या माध्यमातून आज खरं तर त्यांनी स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम या ठिकाणी सर्व शिक्षकांनी या ठिकाणी आयोजित केला, त्याबद्दल खरं त्यांचे मी या ठिकाणी आभार मानते. कारण सर, आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना एक व्यासपीठ मिळतं आणि आज याच व्यासपीठावरून उद्याचे उत्तम कलाकार, उत्तम शिक्षक, उत्तम वक्ते या ठिकाणाहून तयार होऊन आपल्या गावाचं नाव मोठं करणार आहेत. खरं तर त्याबद्दल मी सर्वच बेल्हे गावातील ग्रामस्थांचे आणि शिक्षकांचे मनापासून आभार मानते की त्यांनी एवढा सुंदर कार्यक्रम या विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी आयोजित केला. आणि खरं तर या स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून मगाशी मला दादांनी सांगितलं की ताई, आपल्याला 5 वर्षामध्ये सर्व शाळा या डिजिटल करायच्या आहेत. तर दादा, मी या ठिकाणी नक्कीच सांगते की तुमच्या सर्वांची साथ असेल तर आपण सर्वजण सोबत राहून आपल्या या शाळेत राजुरी-बेल्हे जिल्हा परिषद गटातील सर्व शाळा या डिजिटल करू, जेणेकरून आपल्या विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रायव्हेट शाळेमध्ये जाण्याची गरज लागणार नाही. आणि खरं तर या विद्यार्थी पुढे जाऊन आपल्या गावाचं, त्यांच्या वडिलांचं किंवा त्यांच्या घराचं नाव रोशन करतील, हाच या ठिकाणी एक आशावाद व्यक्त करते. आणि आज या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या ज्या शिक्षक वृंदांनी जेवढे परिश्रम घेतले त्यामध्ये सर्व शिक्षक असतील, पालक असतील आणि खरं तर हे विद्यार्थी, त्यांचे देखील मी मनापासून अभिनंदन करते आणि या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या आपल्या सर्वांना मनापासूनच्या शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.